चला बीड संघ आपण इथं उपलब्ध नसेल तर आपल्याला पॅनल्टी जाईल दिली जाईल, याची नोंद घ्यायची आहे. ही विनिंग संपण्याच्या आत आपण इथे येणं गरजेचं आहे. इथं कोपरी संघाचा कर्णधार उपलब्ध झालेला आहे, उपस्थित आहे. पहिलाच फटका घणाघाती पार केलाय, सीमारेषेबाहेर षटकार. जसे तसे उत्तर पाहायला मिळतंय.
सामना कुठला आहे? कुठला कुठला संघ आहे? बॉल बॉल चेक करा, बॉल चेक करा. कुठला? वाईट? नो नो नोचा. एक बॉल चेक करा, एक बॉल फेकी. हा हा पुढचा नेक्स्ट बॉल. हॅलो, चालू असलेला सामना वाशिवली आणि AADOSHI चालू असलेला सामना. पहिल्या इनिंगमध्ये बॉल चेक कर.
ए मध्ये बोलायचं नाही रे.
थांब थांब.
काय बोलायचं?
हम्म, नाही बरोबर घे तू. बॉल फेकलेला नाही.
हॅलो, नो बॉल नाही आहे. सामना चालू करा लवकर. रोहनच्या पारीचा अंत झालेला आहे. चालू असलेला सामना नामदेव आता स्ट्राईक घेत आहेत. वाशिवली वर्सेस AADOSHI. पहिल्या इनिंगमध्ये वाशिवली संघाने पंचावन्न धावा जमवलेल्या आहेत आणि छप्पन धावांचं लक्ष घेऊन उतरलेले आहे ती AADOSHI संघ. लेग साईडच्या दिशेने मारलेला चेंडू चौकार. धावसंख्येत भर. धावसंख्या झाली ती आठ. एक बाद. कोण? नामदेव स्ट्राईकला आहेत. अजून घुटना टेक तमाशा देख. अतिशय सुंदर रीती रीतीने खेळलेला हा चेंडू चौकार. चार धावांच्या मदतीने चार आहे. चौकार सांगितला ना अगोदर.
एक बाद चौदा अशी धावसंख्या झाली ती AADOSHI संघाची. पुढचा चेंडू नामदेव यांना. अजूनही त्याच पद्धतीने खेळलेला चेंडू पुन्हा एकदा चौकार. धावसंख्येत भर, धावसंख्या झाली ती अठरा. AADOSHI संघाची अठरा, एक बाद अठरा. सामना जर जिंकायचा असेल तर अशीच खेळी करावी लागेल ती AADOSHI संघाला.
कुठं ये रे, ये बस एक कॉमेंट आला.
दुसरं षटक घेऊन येतोय
कोण आहे रे बॉलर?
हर्ष. संघासाठी दुसरा आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतोय हर्ष. हर्ष यांनी फलंदाजी सुद्धा चांगली केलेली आहे.
दुसरा
बघूया आता गोलंदाजी कशी करतात ते एका षटकामध्ये.
फास्ट घ्यायला सांगा बंद.
आणि सामना फास्ट घ्या थोडा,
उशीर झाला.
अगोदरच संघ वेळेवर न आल्यामुळं सामन्यांना उशीर झालेला आहे.
ए सुधीर,
पंच सामना चालू करा.
भावड्याला वार इकडे, भावड्याला भावड्याला वार.
वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येते हर्ष. एका षटकामागे धावसंख्या झाली AADOSHI संघाची अठरा.
अरे तो भावड्या आता, हो यो भावड्या,
चला हर्ष,
मग यो भावड्याला वार घालवा ना.
हर्षचा पहिला चेंडू आणि अतिशय सुंदर असा टाकलेला चेंडू, निर्धाव चेंडू, निर्धाव चेंडू.
अरे भावड्याला वार
एक बाद अठरा अशी धावसंख्या झाली ती AADOSHI संघाची.
बॅटर रोहित आहे ना.
रोहित, रोहितला काही पहिला बॉल समजलेला नाही आणि अतिशय चांगली अशी गोलंदाजी, तशीच फल फलंदाजी सुद्धा चांगली. दोन चेंडू मागे एकच धाव खर्च केली ती हर्ष यांनी. धावसंख्या पोहोचले एकोणीस धावे.
आणि सुरेख खेळलेला चेंडू चौकार.
तेवीस जावा.
धावसंख्या झाल्या ती तेवीस AADOSHI संघाची, एक बाद तेवीस. अजूनही दुसरं षटक चालू. हर्ष यांचा पुढचा चेंडू आणि विकेट. अतिशय सुंदर अशी जल टिपलेली विकेट किपरनी झालेत. अजूनही दोन चेंडू शिल्लक आहेत. हर्ष यांची चांगली गोलंदाजी.
मिरचोलीचे युट्यूबर,
मिरचुलीच्या
मिरचोलीचे युट्यूबर, थांबा तुम्ही बोला, मला नाही काय माहिती.
हां मिरचुलीच्या यूट्यूबर दादूस दादूस इथे आलेले आहेत. त्यांचा कळंबोलीच्या संघाकडून त्यांचं हार्दिक स्वागत. त्यांनी स्टेजवर येऊन बसायचं आहे. ऑफसाईडच्या दिशेने चे खेळलेला चेंडू, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावसाठी दोन धावासुद्धा पूर्ण आणि तिसऱ्या धाव नाही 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 दोनच दोनच धावा, दोन धावेने धावसंख्येत भ भर धावसंख्या झाली ती सव्वीस.
सव्वीस. बॅट्समन कोण गेला ना?
संदीप बॅट्समन संदीप,
संदीपने मारला ना बॉल? बॉल संदीपने मारला ना?
हां संदीपने मार. आणि दुसऱ्या षटकातला मला वाटतं हा शेवटचा चेंडू असायला पाहिजे. आणि अतिशय सुरेख असा टाकलेला चेंडू बॅट्समनला काही समजलेला नाही आणि दुसरे षटक संपल्याचा इशारा करतायत पंच.
किती
सव्वीस.
धावसंख्या झाली? सव्वीस. दोन बाद सव्वीस AADOSHI संघाची धावसंख्या.
राकेश.
हॅलो राकेश यांच्या पहिल्या चेंडूवर दो आणि तुतुमयमध्ये विकेट गमावून बसले तो AADOSHI संघ, जिथे दोन धाव
कोण बॉलर? राकेश.
एक धाव एक धाव एक धाव. राकेश यांची सुरेख गोलंदाजी
आउट कोण?
आणि संदीप यांच्या पारीचा अंत झालेला आहे. धाव धावसंख्या एकने वाढते, धावसंख्या झाली ती सत्तावीस सत्तावीस सत्तावीस. तिसरे षटक प्रगतीपथावर. मोहन, संदीपची जागा भरून काढण्यासाठी मोहन रनआउटच्या स्वरूपात धक्का बसला तो AADOSHI संघाला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने षटक हाताळतोय तो वाशिवली संघाचा.
वरती मोहन मोहन.
आणि हा स्वैर चेंडू एक धावेने धावसंख्येत भर, धावसंख्या झाली ती अठ्ठावीस. आणि आता इथून सामना जर जिंकायचा असेल तर AADOSHI संघाला चौकार आणि षटकार मारावे लागतील आणि हा सुद्धा स्वैर चेंडू, स्वैर स्वैर चेंडू.
बघूया पुढचा चेंडू टाकण्यास सज्ज आणि हा बॉल निर्धाव आणि एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावसाठी धावताय. एकच धाव आहे, एकच धावेने समाधान मानतोय तो AADOSHI संघ.
दुसऱ्या बॉल डॉट आहे आणि नंतर दोन व्हाईट, परत डॉट, नंतर वन.
आणि हा सुद्धा पंच इकडं हात करतायत स्वैर चेंडू.
माझ्या गाडीवर बसला असता ना मी बरा नेला
स्व AADOSHI संघाची धावसंख्या झाली ती एकतीस. अजूनही तिसरं षटक चालू आणि ऑफसाईडच्या दिशेने टोलवलेला चेंडू, एक धाव पूर्ण आणि दुसऱ्या धावेसाठी धावत आहेत आणि दुसरी सुद्धा धाव त्यांनी सहजरित्या पूर्ण केलेली आहे. धावसंख्येत बदल, धावसंख्या झाली ती तेहतीस. आणि हा तिसऱ्या षटकातला शेवटचा चेंडू. AADOSHI संघाला जर सामना जिंकायचा असेल तर मोठे मोठे फटके खेळावे लागतील.
फटक्यावर फटका मारावा लागेल तेव्हा AADOSHI.
हा सुरेख चेंडू, निर्धाव चेंडू आणि षटक संपण्याचा इशारा करतायत पंच. Dot ball.
मी काय जास्त बिस्त करणार नाही बाई.
तेहतीस धावसंख्या झाली ती तेहतीस, तीन बाद तेहतीस अशी धावसंख्या झाली ती AADOSHI संघाची.
आणि सहा बॉलला सोळा पाहिजे.
आणि शेवटच्या षटका
अरे दाख मोठा मोठा
एका षटकामागे सोळा धावांची गरज आहे. ते
जास्त पाहिजे ना. होय, त्यांचे रन किती झाले?
पंचावन्न झाले त्यांच्या
त्यांचे पंचावन्न झाले.
नाही बायांची गाणी बाय.
त्यांच्या पंचावन्न झाल्या, छप्पन करायचे आहेत. तेहतीस
काय बोलू ते तर सांग, मी बोलतो.
तेवीस, हां तेवीस,
ए एवढं तू आला कशाला?
मी रन टाकले.
हां
तुला काय तिकडं काय बोललं का?
निशांत वाटला निशांत होता रे आधी इथे.
बोलवलं बोलवलं.
एक मिनिट.
थांब ना पाच मिनिटं, मला ऐकू दे ना यांची कॉमेडी अशी तो ह्यो करतो भारी. हा शिका क्लास
शेवटचं षटक घेऊन येतो एक गोलंदाज
तेवीस पाहिजेत का? गोलंदाज कोण आहे? जगदीश.
जगदीश. गोलंदाज जगदीश यांना आता ऑफसाईडच्या दिशेने टोलवलेला चेंडू, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावासाठी धावतायत का बघू. एक धाव पूर्ण, दुसऱ्या दुसरी धावसुद्धा पूर्ण करताय. हा दुसरी धावसुद्धा पूर्ण. धावसंख्येत भर, धावसंख्या झाली ती पस्तीस.
सहाला किती पाहिजे होते? तेवीस ना?
अजूनही पाच चेंडू एक एकवीस धावेची गरज.
दोन.
पहिल्या चेंडूवर दोन धावा पूर्ण केलेल्या आहेत आणि हा निर्धाव चेंडू. आता मात्र सामना
बॉलर कोण? जगदीश.
जगदीश.
वाशिवली संघाच्या बाजूने झुकलेला दिसतोय. अतिशय सुरेख अशी गोलंदाजी, बॅट्समनला काही चेंडू
कालोख झाल्यामुळे दिसत.
<laughs> काळोख झाल्यामुळे दिसत नाही आणि एवढे मोठे हॅलोजन लावलेले आहेत. अतिशय वा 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 वा, सुरेख सुरेख षटकार, सुरेख षटकार, मस्त. याच्यानंतर लगेचच पुढील सामना
बॅटर
कोपरी वर्सेस बीड.
रोहितच ना?
बॉल पाहिजे.
बॉल बॉल द्या, बॉल द्या आयोजक, बॉल द्या.
बाबाला बॉल मिळाले नाही म्हणून बॉल मागतात.
चालू असलेला सामना आज हा सुद्धा एक सुरेख फटका मारलेला चौकार. पहिल्या बॉलवरती षटकार आणि दुसऱ्या बॉलवरती लगेचच चौकार. धावसंख्येत बदल, धावसंख्या झाली ती पंचेचाळीस, फोर्टी फाय.
मटण खाल्ला का चिकन खाल्ला
अजून किती बॉल?
आणि काय खाऊ? तुमचा चौकार आणि षटकारच मारतो तो.
दुसरा वा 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 वा,
बोला ना, मटण खाल्ला का चिकन खाल्ला? चौकार आणि चौकारच मारतो.
षटकार, चौकार आणि षटकारच मारतोय फलंदाज. आणि हा सामना
हॅलो.
वाशिवली संघ विन झालेला आहे.
हा, अरे
विन झालेल्या संघाचं स्वागत, तसेच पराजित झालेल्या AADOSHI संघाचं सुद्धा स्वागत.
माठ लिवा.
पुढील सामना कोपरी वर्सेस बीड, लगेचच सामना चालू करायचा आहे.
तू इकडे थांबा ना. ए सूरज, ए सूरज, ए सूरज.
हॅलो, दोन्ही संघांनी आपली प्रवेश फी जमा करायची आहे. कोपरी आणि बीड,
थांबतो, त्याला गाडी लावला का?
कोपरी आणि बीड दोन्ही दोन्ही संघाच्या
ए बा,
बनवला रे त्याला. हा? मी त्याला पुरा बनवलाय पद्धत.
हा तू जा, तुला लावला पण तो.